पाणी हक्क संघर्ष समिती कळमनुरीच्या माध्यमातून उद्या दिनांक 5 मार्च एक भव्य असं आंदोलन हे जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे होणार आहे. याचं कारण म्हणजे इसापूर धरणाचं जे पाणी आहे, जे रामवाडीपासून शिवनी असेल, आसोलवाडी आणि इतर या भागातून कयाधू नदीपर्यंत ते नेऊन सोडायचं आहे. आणि यासाठी महत्त्वाचं म्हणजे अनुशेष शिल्लक आहे. राज्य आपण जे काही कर्मचारी माध्यमातून जो सर्वे झाला त्याच्यामध्ये इसापूर धरणाचं पाणी या ठिकाणी देण्यासाठी ही मान्यतासुद्धा मिळालेली आहे. फक्त थोडाफार प्रश्न आहे त्याला असणाऱ्या लागणाऱ्या निधीचा, आणि या अनुषंगाने हे आंदोलन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपल्या सर्व बांधवांना माझी एक कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वजण या पाण्याच्या स्वतःच्या हक्काच्यासाठी उद्या जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित राहावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. कारण या आंदोलनाच्या माध्यमातून निश्चितच या 10-12 गावाचा प्रश्न नाही आहे, तर कळमनुरी शहराचा सुद्धा विकास होऊ शकतो. आज ज्या पद्धतीने हे व्यापार ज्या पद्धतीने आपण बघतो की सगळे व्यवसाय आज ठप्प जाण्याची परिस्थिती झाली या कळमनुरी शहरामध्ये, कारण आसपास आपण MIDC असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टी ह्या मोठ्या प्रमाणात नसल्यामुळे इथे व्यापार वर्ग असेल किंवा उद्योग असेल या दोन्ही गोष्टी या अतिशय थांबल्याप्रमाणे आहेत. आणि म्हणून जर खऱ्या अर्थानं या आसपासच्या परिसरामध्ये जर पाण्याचा वापर जर वाढला, शेतीसाठी सिंचनासाठी जर पाण्याचा वापर वाढला तर मला असं वाटतं की शेतकरी वर्गाबरोबर इथला व्यापारी वर्ग असेल किंवा कामगार वर्ग पण असेल, हे दोन्ही पण या ठिकाणी खऱ्या अर्थानं सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये उद्या आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं आम्ही आम्हाला सर्वांना विनंती करतो. उद्या 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे आपण सर्वांनी यावं असं मी आपल्याला पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो.